इंद्रदेवांनी देवी अहिल्यासोबत का केले महापाप? पृथ्वीवर भ्रमण करण्याची इंद्रदेवांना खूप आवड होती. ते कधी मानवाच्या वेशात जात तर कधी गुप्तपणे फेरफटका करीत. एक दिवस त्यांची नजर गौतम ऋषींची पत्नी देवी अहिल्यावरती पडली. ती आपल्या पतीची मनोभावे सेवा करीत असे. त्यांच्या आश्रमात ते दोघे राहत होते. दुरून पाणी वाहून आणणं, कपडे धुणं, लाकूड फाटा गोळा करणं, स्वयंपाक करणं आणि नवऱ्याची सेवा करणं, सारी कामे आनंदाने आणि उत्साहानं ती पार पाडायची. अचाट सेवाधर्म, अलौकिक पतिसेवा याच तिच्या गुणांमुळे ती इंद्रदेवांच्या मनात भरली. ते शची, ऋषा व विजया यांच्यामध्ये जे काही घडलं होतं त्या दिवसापासून त्यांच्या व शचीमधनं विस्तव जात नव्हता. इंद्रसभेत जातेवेळी ऐरावत शचीच्या कक्षाबाहेर थांबायचा. शचीला सोंडेनं उचलून पाठीवरच्या सोन्याच्या अंबारीत ठेवायचा आणि इंद्रसभेच्या दारात पोचताच पुन्हा सोंडेनं उचलून खाली ठेवायचा. पूर्वी इंद्रदेव तिला वाकून उचलून घ्यायचे, खेटून बसायचे, प्रेमालाप करायचे. त्या गोडव्याला ते कायमचे वंचित झाले होते. म्हणूनच की काय गौतम ऋषींची त्यांना असूया वाटू लागली. सुवर्ण प्रासादात राहूनही आपल्याला जे सुख मिळत नाही ते या ऋषीला इथे झोपडीत मिळत आहे, हे कसं काय, असा प्रश्न त्यांच्या मनात घर करून बसला. गौतम ऋषी अधूनमधून जवळच्या एका डोंगरावर तपश्चर्येसाठी जात. तरीही देवी अहिल्या नित्याची कामं करत राही. दोन तीनदा देखण्या शिष्यांची रूपे घेऊन इंद्रदेवानं तिच्याशी जवळीक साधण्याचा प्रयत्न केला, पण ती भाळली नाही. ऋषीवर्य आल्यानंतर त्यांना भेटा एवढं एकच उत्तर तिच्या ओठांवर होतं. तिचं मन गौतमांना समर्पित होतं. देवी अहिल्या किंचितही वळणार नाही हे इंद्रदेवांना समजले. तिची एकनिष्ठता पाहून तिच्याविषयीचं त्यांचं आकर्षण अधिक प्रखर झालं. तिला प्राप्त करून घेण्यासाठी त्यांनी नेहमीचाच उपाय योजला. ऋषी गौतमांच्या वेशात ते आश्रमात गेले. देवी अहिल्या अत्यानंदित झाली. ज्या सेवाधर्मासाठी व प्रेमभावनेसाठी इंद्रदेव आसुसलेले होते ती त्यांना भरभरून मिळाली. इंद्रदेव म्हणून मिळत नव्हती, ते गौतम ऋषींच्या रूपात मिळत होती. हे एक क्लिष्ट होतं, पण त्या न्यूनाकडे त्यांनी दुर्लक्ष केलं.
पण एक दिवस गजब झाला. देवी अहिल्येला निकट घेऊन इंद्रदेव प्रेम वर्षाव करीत असतानाच गौतम ऋषी आश्रमात आले. सुदैव इतकंच की प्रसंगावधान राखून इंद्रांनी मांजराचं रूप घेतलं व पळ काढला. गौतम ऋषींना मांजर दिसलं नाही. कोणीतरी भरकन गेलं एवढंच जाणवलं. हे कोण गेलं? त्यांनी सहजगत्या विचारलं. देवी अहिल्येचा तोंडून शब्द फुटेना. ती कमालीची गर्भगळीत झाली होती. आले ते खरे गौतम ऋषी आहेत. इतके दिवस आपण ज्याच्याबरोबर राहिलो ते ऋषीवर्य नव्हते. आपल्या हातून व्याभिचार घडला या विचारानं ती गर्भगळीत होऊन गेली. मज्जार इतकाच तिच्या तोंडून शब्द निसटला. या शब्दाचे दोन अर्थ, मांजर आणि माझा जार प्रियकर. गौतमांनी दुसरा अर्थ स्वीकारला. मांजर पळालं तर ही एवढी घाबरते का, असं त्यांच्या मनात आलं. त्या क्षणी त्यांनी शाप दिला. व्याभिचार केलास तू अहिल्ये, यापुढे दगडाची हो आणि तुझ्या प्रियकराच्या शरीरावर एक हजार जखमा होत. देवी अहिल्येचे तात्काळ शिळेमध्ये रूपांतर झाले. इंद्रदेव आकाशमार्गावर होते, स्वतःच्या रूपात होते. मस्तकावरती सुवर्ण मुकुट, अंगावर जरीकाठी पिवळं धोतर व उपरणं, हातात वज्र, पायात सोन्याचे जोडे, गळ्यात, दंडावर, मनगटावरती आभूषणं. पण क्षणार्धात त्यांच्या देखण्या देहावर एक हजार क्षते उमटली. जखमा होऊन त्यातून भळाभळा रक्त वाहू लागलं. अभद्र दृश्य. आता ते स्वर्गात जाणार कसे? कुठल्या तोंडानं सिंहासनावर बसणार? रुबाब दाखवणार? गौतमांनी शाप दिल्यामुळेच आपली ही अवस्था झाली आहे एवढं ते उमजले. आता पलायन अशक्य. लाजलज्जा गुंडाळून ठेवून ऋषीवर्यांचे पाय धरायला हवेत. ते त्यांनी लगेच केलं. ऋषीवर्य, मला क्षमा करा. तुमच्या पत्नीचा मला अनिर्वय मोह झाला. मी चुकलो, पण हा शाप कृपया परत घ्या. असं जखमी शरीर घेऊन मी स्वर्गात जाऊ कसा आणि राजा म्हणून वावरू कसा? त्यांनी गयावया केली. प्रत्यक्ष इंद्रदेवच अहिल्येचे प्रियकर होते हे ऐकून गौतम ऋषी चकित झाले. पण दिलेला शाप परत घेता येत नव्हता.
ठीक आहे, या क्षणापासून तुमच्या जखमांचं डोळ्यात रूपांतर होईल. रामावतारात रामाच्या पदस्पर्शानं देवी अहिल्याही पूर्ववत होईल. तिचा दोष नव्हता. मी तिच्यासोबत संसार करेन, गौतम ऋषी म्हणाले. इंद्रदेवांच्या जखमा बुजल्या, पण त्या जागी डोळे आले. हे तरी शोभिवंत होते काय? मुळीच नाही. पण गौतमांनी यातूनही त्यांची सुटका केली. त्यांना उपाय सुचवून त्यांचं मूळ देखणं रूप पूर्ववत होईल हे पाहिलं. अर्थात शापाची घटना गुप्त राहिली नाही, सर्वत्र पसरली. शताक्ष असं नाव त्यांना पडलं. त्यांच्यासमोर कोणी घेत नसे, पण त्यांच्या पाठीमागे सगळे उच्चारित ते त्यांना समजे. याही टोमण्याचे निराकरण करण्यासाठी इंद्रांनी एक युक्ती योजली. त्यांनी शंभर यज्ञ पार पाडले. आता त्यांना शतक्रतू असे मानाचे नाव मिळाले. शताक्ष हे नाव जर ऐकू आले तर ते हसून म्हणत, चुकलात तुम्ही, शताक्ष नाही, शतक्रतू आहे मी. हे दोनच निळे डोळे आहेत मला. इंद्रदेव महासंकटातून बचावले. गौतम ऋषींनी दया केली म्हणून ते देखणं शरीर अबाधित राहिलं. आता तरी त्यांनी धडा शिकावा आणि स्वतःला सुधारावं की नाही? पण नाही. रुक्मा रुक्मानंद नावाची राजाची पत्नी मुचकुंदा हिच्या ते प्रेमात पडले. तिथेही त्यांनी आधीचीच हीच युक्ती वापरली. रुक्मांगद शिकारीसाठी रानात मुक्काम करीत असे. त्याचे रूप घेऊन ते राहू लागले. पण राजा परत येतो आहे अशी कुणकुण लागताच अंतर्धान पावले. मुचकुंदेला सत्य जाणवलं, पण कुरकुर करण्याचा प्रश्नच नव्हता. खेरीज ती सुखावली होती, कारण इतके दिवस ती निपुत्रिक होती. आता तिला दिवस गेले होते. नऊ महिन्यांनी तिला पुत्र झाला, गृत्समद. मात्र याचे डोळे निळे होते, केस सोनेरी. हे कसं काय? राणीनं तात्काळ खुलासा केला. मी इंद्रदेवांची उपासना केली, त्यांच्या कृपेनं हा मला झाला. हा खुलासा सर्वांनी स्वीकारला. इंद्रदेवांनी कृपा झाली हे खरंच होतं. याही पुत्राकडे इंद्रदेवांनी दुर्लक्ष केलं. मात्र तो तरुण वयात आल्यानंतर त्याच्या साम्याचा त्यांनी उपयोग करून घेतला. गुत्समद ऋषी झाला. पृथ्वीवर गेले असताना अनेकदा दैत्य त्यांच्यावर धावून आले. त्यावेळी आपण गुत्समद ऋषी असल्याची बतावणी करून इंद्रदेव निसटून गेले.